बरकत मिळू दे त्यांच्या गादीला शिरारी.
सारखा जरा.
महाराज, अं, ही माझी बायको,
हा
हिला
उमरून खाली होय. आनंद कर सद्गुरु बाळू मामा, समाधान होऊ दे. बोल.
हे माझं ऐकत नाही, सारखे भांडणं होत्यात आमच्या.
हा तुझ्या अंगात लय नखराय ना डोकडे.
माझ्या सांगत ना करायला ही.
आ तू गरीब बगळा न मासा गिळेल सगळा, पण युनुती नाही, युट युनुती इटून राहणार नाही कोणाला. श्री पुरुष बहीण भावासारखे तुम्ही.
हा
एक विचारात गाडी लग्न जोडा बघून झालं, हुंडा बघून झालं नाही, सहज घडलंय.
हम्म.
लक्ष्मी पायगुण बायकोचा, आईची पुण्य मोठी आहे.
हम्म.
तुला रंगडागडी धार्मिक भक्ती नाही.
ऐक जरा ऐक.
ऐक नाही तर लय मारीन याला.
हा.
बाळू मामाची मदत आहे, इच्छा पूर्ण होणार आहे.
हम्म. आपण कुठले बाबा?
गाव माझं शिखर शिंगणापूर आहे, पण मी आता इथे जोडीला.
बर बर बर.
हा
मी तुम्हाला काल इकडं बघितलं होतं परवा परवा होळीला.
परवा दिवशी, परवा दिवशी काय
कस काय
रुईच्या चौकात कसं काय मी झाला असेल गाडी घेऊन. धर बाळा, हा धराई.
गाडी ए धरणं गंधबिंद लावून बा मामांचं.
ते बाळू मामाचं आहे,
हा
आनंद आहे.
पण ही काय करते माहिती का, जास्त
तुला रोज जेवण देतो,
काय करते, जेवण देते पण भांडणं करते सारखे माझ्या बरोबर,
जेवण हा तोंडात मारीत नाही, तोंडात मारीत नाही, काठीवर मारीत नाही.
ऐकत नाही. नाही तिला विचारा, नाही
ए मला सांगायची गरज नाही तू.
तिला विचारा की
पांडुरंग ऐ काय ओरडू नको जास्त.
पांडुरंगच आहे तर.
चांगला असून पांडुरंगानं वाईट म्हणू नये. परमेश्वरासारखा जोडा आहे, असा शेवटपर्यंत जन्माला जाणार आई बापाच्या पुण्याईनं, आजोबा आजीच्या.
माझं नाव पांडुरंगच आहे, पांडुरंग.
तो कन्या राशी, राशी जरा फरक.
हा कन्या म्हणजे जास्त बाईचं गुण आहेत का कन्या.
हा हा
ती काल आमची बोलता बोलता तक तक झाले.
बरी आहे, चांगलं झालं. काठी घ्यायचा,
काठीने मारायचं ना.
हा लाटणं घ्यायचं, लाटणं हे तिथं पडले आहे ते.
हा हा
हा आता आता जास्त बोलू नको.
पाया पडत नाही, पाया पडत नाही नवऱ्याच्या. रोज उठले की लक्ष्मीने काय काय पाया.
अरे तुझ्या तुझ्या आधी सांगितलं जास्त बडबड करू नको, मालकाच्या पाया पड म्हणलो. चांगलं आहे.
तुम्ही सांगितलं ना आधी.
हा ते आधी सांगितलं ना मला, खरं बरोबर माझी आणि तुला तू माझ्या
सांगितलं.
अहो
नाती खाजगी लबाड बोलायचं नको.
मला सांगा, लय जणांनी हिला सांगितलं, लय जणांनी सांगितलं हिला पाया पडायला, पडतच नाही.
कुठे काय तुझ्या बूट असं
बूट बूट देऊ का?
चांबड्या झाली शायलिंगचं घालीत नाही.
चांबड्याचा देऊ का? अर हे बघा. एकदम दोनच दिवस घातला होता, पण विषय असा झाला ही जी परत पडला ती परत नाही घातलाच नाही. थोडा पुसला की नवाच. हे का ते ती घे एक बूट पूजा.
किती नंबर आहे?
नंबर बसणार तुम्हाला. ह्यो आठ आठ का नऊ आहे.
नऊ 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 नंबर असा
हा नऊ, आठ का नऊ आहे. बरोबर आहे, नऊ नंबर आहे. तुम्हाला किती बसतो?
नऊ.
राईटच बसला तुम्हाला हो.
आई पिशवी दे गाई बाळा पिशवी.
हा जा पिशवी आण महाराजांना. शूटिंग मध्ये काम करतो मी.
हा
रील्स असतात आजकाल मोबाईलला बघायला, अशा वर ढकाला की रील्स दुसऱ्या येतात.
हा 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 बने बने यश येणार त्याच्यात.
ती रील्स बनवतो मी. हा यश येतंय पण कुठं जातंय तीच कळ नाही.
पैसा टिकत नाही आता, जरा न नजर पिढ आहे दुसरीची,
एक नंबर. कुणाची नजर आहे आता? दुसऱ्याची नजर माझ्यावर.
त्याच्याबद्दल काही करायचं नाही. मारुतीला माळ घाल रुईच्या पानाची, एक नारळ आणि कापूर ते मारुतीला, कळलं का?
मारुतीला. बर बर बर. हा बर.
आणि कुलदेवाला विसरू नको.
खंडोबा.
हा
हम्म, शनिवारी आपल्या मारुतीला माळ घालायची.
यापासून गाडी तुझी चांगलं होणार. मोहर आल्यावर बूट दिलेले आठवण सांगणार आहे तुला.
हम्म. ए ते बूट पुसून दे त्यांना, बूट पुसून दे की.
या आहे व सौभाग्य जन्माला जाणार, कुंकू सुखी राहणार.
ही आमची आई,
हा
तिला दोन लेक, मी माझा मोठा भाऊ, दोघांची लग्न झाली, दोघांना पोरं बाळ सगळं चांगलं आहे.
हा
पण आता बघू बारामतीत आलोय, स्वतःच घरदार घ्यायचं चाललंय, आपलं नाही भाड्याने. हम्म.
बसायला सावली होणार. कुंकू सौभाग्य जन्माला जाऊ दे बाळा.
पाया पड जाय मामांच्या पाया पड. दिला का बूट त्यांना?
तुमची साडी देख नवी. आणि तुम्ही सत्य धर्मातले, माहेरची लक्ष्मी सासरला आणली, हुंडा आणला नाही, पायात लक्ष्मी, कळलं का?
जाय ती हे साड्या, त्या साड्या नाहीत का?
मालकाने तुम्ही जिद्दीने कामं करून दावले, मूळ विष्ठीचं सुख घेतलं नाही तर तुझा भंडार भरणारे बाळूमामा तुझा शेवट आनंद आनंद होणार आहे.
मूळ इस्टेटच नाही ना आम्हाला.
काय सांगितलं?
हा
मूळ विष्ठीचं सुख नाही तर स्वतः करून धावण्याचे प्लान आहेत, त्या कामात यश येणार आहे.
सुखच नाही. म्हणजे
आलं तरच ओळख ठेव, मी जुळचीला लांब नाही.
होय.
मेल मेलो तर गेलो, पण आजच्या आजच्या बारा महिन्यापर्यंत स्वतःची बा सावली बसरा झाली तर मामाची आठवण ठेव, बाळू मामाची.
ए आई. हा हम्म ते साड्या आण आई. थांबा, साड्या घेऊन जावा घरच्यांना.
हा याय
हा हा.
ही शूटिंगसाठी घेतला होता बूट. मी असल्या लय घालीत नाही, मला असल्या चपल्या लागतात काही चपल्या. ती काय ही बूट ही अशी शूटिंगला घेतली म्हणजे परत तशीच राहतात ना. आणि मी अं, हे काय का देऊ का अजून एखादा जोड देऊ का?
चांगला असला तर देवा, फाटका नको देवा.
फटका नाही, लय भारी जोड.
बघ बरं.
जागा आता तिकडले बूट.
बघा इथं.
तोच बूट.
बघितलं का? बघितलं का?
हा तोच बूट आला.
मग ते बघितलं.
नाही, आ- आता त्यानं दिला तो, आता ते हातात दिला.
आता त्यांचा बूट त्यांनी बघायचा का नाही?
काय बोलते बायको, परत शेजा पाजारी बघतात, नाव ठेवतात मला.
काय काय बोलते, कामून ठेवते.
हा.
काय होत, काय होत काय माहिती नवऱ्याला.
राधाकृष्ण राधा के राधाकृष्ण सारखा जोड आहे तुमचा. राधिकेच्या पायात लक्ष्मी.
अरे बूट कुठे घेतला माझा?
चालू वाटते. चांगले बांधलेले चांगले, तो ठुमरलेलं चांगलं नसतं.
पूजा, ए पूजा, अगं तसला बूट कुठे आहे माझा तो?
कसला बूट?
तसला जाड जाड बूट कुठे आहे?
बंद गेला.
इथंच आहेत सगळे चपला.
बुल बुलढाणा नाही, बुलढाणा तुम्ही
आईच्या गावात अगं काय बूट मिळाला बिला का काय कोणी मग?
इथं बघा बरं.
नाही अरे मोठा बूट आहे.
नाही, इकडं बघा, हे कला कोपरा सर.
इकडे बरं. अरे ही बूट कसा आहे? हो की काळा असाच बूट ठेव, तांबडा बूट आहे, मोठा लट बूट आहे.
हां.
गावात हाणला नाही घेतला कोणीतरी बाबा. अवघड आहे रे. बघ आता त्या बुटाचा कवा मला ध्यान झालंय, त्या बुटाला आणून मग आलं वर्ष आणि तिथंच ठेवला होता आणि लय खटाखट बूट बरं का. हा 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 हा.
गावला.
हे बघ.
फडचे मागं ठेवला.
आ, एक नंबर बूट.
एकदम क्वालिटीचा.
हा अरे कधीच तुट ना अजून बूट आहे ते एक. त्या बाबांना पाहिजे तेवढं बूट देतो.
<laughs> ऍडव्हान्स मध्ये का?
चला. बघा बाबा. हा चला आहे का?
तेव्हा साडी दिली का?
हा साडी आहे, चांगली साडी. हा बघा, अजून त्याचा दोरा पण काढला नाही बघा, नवीच आहे.
बर बर, घेऊन नाही मला बसायचा बा.
बसणार की बसणार.
नाही बसायचा.
तुमच्या घरी पोरं बिरं असलं चाललं नाही घालाय.
आले लय त्यांना त्यांना मजबूत आला.
पोरं नाही ते आपलं बाबांसाठी.
न राव ठेवा, एक दिले आपल्या बाजारात येऊ.
राहू दे का? ओके ओके ओके.
तुझा आनंद होणार आणि स्वतः बसायला सावली मिळणार. नवरा असाच माझ्या नातीच्या हाताने चहा पिऊन जाणार आहे माझ्या आईच्या.
हा हो हो या.
येऊ
उद्या माझ्या बाळाचं चांगलं सगळं उद्या.
होणार. बाळूमामा करणारे बघ माझा आशीर्वाद आज सोमवारचा आनंदी आनंद होणार आहे.
चांग भलर देवा चांग भलर.